नमस्कार मंडळी, सुस्वागतम. मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. दरवर्षी वैशाख शुक्ल तृतीयेचा दिवस अक्षय तृतीया म्हणून साजरा केला जातो. यंदा दहा मे दोन हजार चोवीस रोजी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी आपल्याला अक्षय तृतीया साजरी करायची आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीयेची संपूर्ण पूजाविधी सांगणार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. या दिवशी आपण ज्या काही सेवा उपासना करू किंवा मग जे काही खरेदी करू तर ते आपल्यासोबत कायम राहतं. म्हणजे या दिवशी आपण कमवलेलं जे काही पुण्य असतं ते कधीही संपत नाही, त्यामध्ये उत्तरोत्तर वाढच होत राहते. अक्षय तृतीयेच्या दिवशी करण्याची खास गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्या पूर्वजांसाठी म्हणजेच आपल्या पितरांसाठी एक विधी केला जातो, त्याला म्हणतात कराकेळी पूजन. या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा सगळ्या गोष्टी बघायला मिळतील की ज्या अक्षय तृतीयेच्या दिवशी खास करून केल्या जातात. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या पूजा अर्चांचे व्हिडिओ दाखवले जातात. तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यानंतर समजा काही समजलं नाही किंवा तुमच्या काही अडचणी असतील तर त्याही तुम्ही मला कमेंट्सद्वारे विचारू शकता. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा मग पितृदेवो भव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. माझी सगळी पूजेची तयारी झालेली आहे आणि मी सुद्धा उत्सुक आहे तुम्हाला अक्षय तृतीयेची पूजा दाखवण्यासाठी. चला, दहा मे दोन हजार चोवीस शुक्रवारचा दिवस. या दिवशी आलेली आहे अक्षय्य तृतीया. काही ठिकाणी अक्षय तृतीयेला अखातीज किंवा आखाजी ही सुद्धा नावं आहे. आता दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेलाच अक्षय तृतीया येत असते, फक्त तारखेमध्ये तेवढा बदल होत असतो. अक्षय तृतीयेचा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी पूर्ण एक असा शुभ मुहूर्त असल्यामुळे याला स्वयंभू शुभ मुहूर्त सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवसाचा आपण जास्तीत जास्त फायदा करून घेतला पाहिजे. सकाळी लवकर उठून आपल्याला देवपूजेसाठी किंवा पितरांच्या विधीसाठी काय काय साहित्य लागतं किंवा देवांना स्वच्छ करणं असेल, देवपूजेची भांडी स्वच्छ करणं असेल तर या सगळ्या गोष्टी आपल्याला सकाळी लवकर उठून करून ठेवायच्या आहे. यानंतर आता देवपूजा मी तुम्हाला दाखवत आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्या ज्या देवी देवतांच्या पूजेला महत्त्व आहे तेवढीच देवपूजा मी तुम्हाला यात दाखवते, जेणेकरून व्हिडिओ पाहताना तुमचा वेळसुद्धा वाचेल. तसं इथे मी सर्व देवी देवतांना स्नान घालून घेतलेलं आहे. फक्त आता अक्षय तृतीयेच्या दिवशी जसं की सुरुवातीला गणपती बाप्पांची पूजा केली जाते, त्यानंतर बाळकृष्णाची म्हणजेच तेच श्रीहरी विष्णूंचंच एक रूप असतं तर त्यांची पूजा केली जाते आणि माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करण्याची या दिवशी पद्धत आहे.
त्यानंतर थोड्याशा पाण्यामध्ये चंदन पावडर मिसळून घेतली, ते पाणी शंखामध्ये भरलं आणि त्या पाण्याने बाळकृष्णाला आणि देवी लक्ष्मीला स्नान घालून घेतलं. तुम्ही पंचामृताने सुद्धा या देवी देवतांना स्नान घालू शकता आणि स्नान घालत असताना त्या त्या देवी देवतांचे मंत्र म्हणायला अजिबात विसरू नका.
तर या तीनच देवी देवतांची इथे मी तुम्हाला स्नान घालून पूजा करताना दाखवते. सुरुवातीला मी गणपती बाप्पांना पाण्याने स्नान घालून घेतलं.
जसं की गणपती बाप्पांना स्नान घालत असताना वक्रतुंड महाकाय हा जो मंत्र आहे तो तुम्ही म्हणू शकता. बाळकृष्णाला स्नान घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि महालक्ष्मी किंवा देवी लक्ष्मीला स्नान घालत असताना श्री महालक्ष्मी देवे नमो नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. स्नान घालण्याच्या अगोदरच तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे आणि अग्निदेवतेच्या साक्षीने या सर्व देवी देवतांना स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व देवी देवतांच्या ज्या मूर्ती आहेत, फोटो आहेत त्या मी देवघरामध्ये स्थापन केल्या. तुम्ही माझी संपूर्ण देवपूजा बघू शकता. आता फक्त फुलं अर्पण करायची बाकी आहेत सर्व देवी देवतांना. त्याचबरोबर आपण या दिवशी कवड्यांची सुद्धा पूजा करतो. योगायोगाने माझ्या देवाऱ्यात कवड्या आहेत, तर मग त्यांना सुद्धा मी मस्तपैकी चंदन पावडर लावून घेतलेली आहे. त्याचबरोबर शंखावर सुद्धा चंदनाने स्वस्तिक काढलं. इथे शिवलिंगावर अभिषेक करण्यासाठी आज मी त्याचा जो स्टँड असतो त्याच्यावर छोटंसं जे पात्र असतं तांब्याचं आणि त्यामधून थोडं थोडं पाणी टपकत असतं, तर म्हटलं चला आपण आज शिवलिंगाचा सुद्धा अभिषेक करूया, कारण या दिवशी पितरांच्या पूजेला महत्त्व आहे. तर जिथे पितरांची पूजा आली तिथे आपण भगवान शंकरांचं ध्यान जे आहे ते करतच असतो, तर त्यामुळे त्यांचा सुद्धा अभिषेक इथे चालू आहे. अशा पद्धतीने आता आपण काय करूया, सर्व देवी देवतांना फुलं अर्पण करून घेऊया. सुरुवात गणपती बाप्पांपासून करायची. मनातल्या मनात श्री गणेशा करायचा, म्हणजे त्यांचं स्मरण करून मगच सर्व देवी देवतांचं नाव घेत घेत आपल्याला त्यांच्या समोर फुलं अर्पण करायची आहेत. फुलं वाहत असताना देठाची बाजू देवाकडे आणि फुलाचा भाग आपल्याकडे दिसेल अशा पद्धतीने फुलं अर्पण करून घ्यायची. या दिवशी तुम्हाला जर काही देवपूजेतल्या नवीन गोष्टी खरेदी करायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. जसं की कवड्या असतील किंवा मग तुमच्याकडे कासव नसेल, शंख नसेल तर यासुद्धा गोष्टी तुम्हाला या दिवशी घेता येतील. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला जर आपल्या नवीन घरामध्ये प्रवेश करायचा असेल, म्हणजे वास्तुशांती करायची असेल, कुणाचं लग्न करायचं असेल किंवा मग एखाद्या बाळाचं नामकरण करायचं असेल, तुम्हाला काही नवीन व्यवसायाची सुरुवात करायची असेल, तर अशा बऱ्याच गोष्टींसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर इथे तुम्ही बघू शकता देवपूजा करून घेतली, देवांना ओवाळून घेतलं, त्यानंतर साईडला धूप लावला आणि इथे आपण रांगोळी काढून घेत आहोत. रांगोळी वाचून देवपूजा आपली अपूर्ण असते. तर मग सकाळी सकाळी काय करायचं, लवकर उठून तुम्ही जर या देवपूजेच्या कामाला लागलात तर अगदी निवांतपणे तुम्हाला सागर संगीत देवपूजा करता येईल. आता देवपूजेचा भाग तुम्ही बघितला. या दिवशी आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ म्हणजे आपल्या पितरांच्या स्मरणार्थ एक विधी केला जातो, त्याला म्हणतात करा केळीचं पूजन. बऱ्याच जणांना करा म्हणजे काय, केळी म्हणजे काय हेच समजलं नाही. जेव्हा मी तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केला होता की अक्षय तृतीयेच्या दिवसापर्यंत तुम्हाला करा आणि केळी विकत घ्यायची आहे आणि तिचं पूजन तुमच्या घरी करायचं आहे, तर या व्हिडिओमध्ये तुम्ही जे बघत आहात की मातीच्या भांड्याचं जे वरचं तोंड आहे ते लहान आहे आणि खालचा जो भाग आहे तो डेऱ्यासारखा मोठा आहे, तर त्यांना म्हणतात केळी.
आपल्या घरातील एखादी स्त्री निधन पावलेली असेल तर तिच्या नावाने ही मातीची केळी पूजण्याची पद्धत आहे आणि जो पुरुष निधन पावलेला असतो तर त्याच्या नावाने इथे हातात तुम्ही बघू शकता तर तसा करा पूजण्याची पद्धत आहे. आपल्या आधीच्या पिढीतील ज्या व्यक्ती निधन पावलेल्या आहेत तर त्यांच्या नावाने अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला हे पूजन करायचं असतं. इथे मी तुम्हाला पूजा मांडणी करून दाखवत आहे. एक पाट घेतला, त्याच्यावर लाल रंगाचा कपडा अंथरून घेतला. तुम्ही ही पूजा तुमच्यासुद्धा देव्हाऱ्याच्या समोर जागा असेल तर तिथे मांडू शकता किंवा मग घरामध्ये तुम्ही ही पूजा अशा ठिकाणी मांडा की तिथे पूजा करताना तुमचं तोंड दक्षिणेला येईल. तर जमणार असेल तर तसं करा, नाहीतर मग दक्षिणेलाच तोंड गेलं पाहिजे असंही काही नाही, कारण त्यावर सुद्धा मी तुम्हाला पर्याय सुचवणार आहे. आता आमच्या कुटुंबातील आमचे आजोबा नाहीये, तर आजोबांच्या नावाने इथे आम्ही कऱ्याचं पूजन करत आहोत. तर करा म्हणजे एक मातीचा मोठा तांब्या आपण त्याला म्हणू शकतो. आणि तुम्हाला समजा असं मोठं मातीचं मडकं नाही मिळालं, म्हणजे करा नाही मिळाला, तर संक्रांतीमध्ये आपण जे सुगड वापरतो तर तसं सुगड घेतलं तरीसुद्धा चालेल. पण लक्षात ठेवा, आपल्याला दरवर्षी नवीनच करा आणि केळी घ्यायची असते, कारण वैशाख महिन्यामध्ये मातीचं भांडं म्हणजे पाण्याने भरलेलं मातीचं भांडं त्याला उदक कुंभ म्हटलं जातं आणि ते दान करण्याला विशेष महत्त्व आहे. यामुळे आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. समजा तुमच्या आधीच्या पिढीतील पती आणि पत्नी दोघेही गेले असतील. एक उदाहरण म्हणून सांगते, जर समजा एखाद्याचे आई आणि वडील दोघेही गेलेले असतील तर त्यांनी अक्षय तृतीयेच्या पूजेच्या दिवशी करा आणि केळी दोन्ही आणावं. केळीमध्ये सुद्धा पाणी भरायचं आणि कऱ्यामध्ये सुद्धा पाणी भरायचं. खाली भांड्यामध्ये अगोदर केळी ठेवायची. केळी ठेवण्यापूर्वी खाली थोडेसे तांदळाचे दाणे ठेवायचे, त्याच्यावर केळी ठेवायची पाण्याने भरलेली आणि त्याच्यावर करा ठेवायचा. दोन्हींवर सुद्धा झाकण ठेवायचं नाही, फक्त दोन्ही जी भांडी आहेत पाण्याने भरलेली ती आपल्याला एकावर एक ठेवायची आहे. जर पती पत्नी असतील तर अशा पद्धतीने केळी खाली आणि करा असा वर अशा पद्धतीने ती मांडणी करायची. पण तुमच्या आधीच्या पिढीतील पुरुष वेगळा असेल आणि स्त्री वेगळी असेल, म्हणजे एक उदाहरण म्हणून सांगते, समजा एखाद्याच्या कुटुंबातील एखाद्याचे आजोबा गेलेले आहेत आणि त्याच कुटुंबातील त्या मुलाची आईसुद्धा गेलेली आहे. तर आजोबा गेलेले आहेत पण तुमचे वडील म्हणजे त्या आजोबांचे कोण झाले, मुलगा. तर मग साहजिक तुमच्या वडिलांना त्यांच्या वडिलांसाठी सुद्धा हा विधी करावा लागेल आणि त्यांचीच पत्नी गेल्यामुळे म्हणजेच तुमची आई गेल्यामुळे तुम्हाला त्या स्त्रीसाठी सुद्धा तो विधी करावा लागेल. तर ज्या पुरुषासाठी तुम्ही हा विधी करताय ते तुमचे आजोबा असतील आणि ज्या स्त्रीसाठी तुम्ही हा विधी करताय ती जर तुमची आई असेल तर ते दोघे एकमेकांचे काय झाले, सासरे आणि ती होती त्या तुमची आई म्हणजे त्यांची सून होती. त्यामुळे हे नातं वेगवेगळं असल्यामुळे तुम्ही आजोबांच्या नावाचा करा एक साईडला ठेवायचा आणि तुमच्या आईच्या नावची केळी त्याच्या दुसऱ्या साईडला ठेवायची. म्हणजे एकाच भांड्यात तुम्ही करा आणि केळी ठेवू शकता, फक्त ती एकावर एक ठेवायची नाही. जर ते नात्याने पती पत्नी असतील, म्हणजे जो मुलगा हा विधी करतोय त्याचे जर आई वडील दोघेही गेले तर मग करा केळी पूजताना ती केळी खाली ठेवायची आणि करा वर ठेवायचा आणि अशा पद्धतीने करा केळी पूजन करायचं. तर मी सांगितलं की माझे आजे सासरे नाही आहेत, तर मग त्यांच्या नावाने मी फक्त करा भरून ठेवला. आणि इथे सुरुवातीला मी देवाला नैवेद्य दाखवत आहे, तर तुळशीपत्र ठेवलेलं आहे. तुम्ही हवं तर शिवलिंगासाठी किंवा भगवान शिवशंकरांसाठी आपण म्हणू शकतो, तर त्यांना नैवेद्य तुम्ही वेगळाही दाखवू शकता किंवा सर्व देवी दे देवतांसाठी जर तुम्ही एकच नैवेद्य दाखवत असाल तर मग तुळशीपत्र नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल. पण मी इथे तुळशीपत्र का ठेवलेलं आहे, कारण खास करून या दिवशी भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांचीच पूजा करण्याला विशेष महत्त्व असल्यामुळे एक नियम म्हणून मी त्याच्यावर तुळशीपत्र ठेवलं आणि नैवेद्याला गोलाकार असं पाण्याने वर्तुळसुद्धा केलं. म्हणजे आपण त्या नैवेद्याला एक प्रकारे तो मान देत असतो. देवांच्या नैवेद्याला पाणी फिरवताना ते सुलट दिशेने फिरवायचं आणि पितरांच्या नैवेद्यासाठी पाणी फिरवताना ते उलट दिशेने फिरवायचं. आता तुम्ही पितरांच्या नैवेद्यासाठी बघालच, इथे मी पितरांसाठी कोरडा शिदासुद्धा अर्पण करत आहे. नेहमीप्रमाणे दरवेळा आपण देवी देवतांसाठी शिदा देतो. आमच्याकडे शक्यतो गुढीपाडवा असेल, अक्षय तृतीया असेल किंवा अजून ज्या काही तिथी येतात किंवा देवीची ओटी असेल तेव्हा असा शिदा दान केला जातो, किंवा काही जर सण येत असतील तर तेव्हाही असा शिदा भरून ठेवतात. पण अक्षय तृतीयेचा शिदा खास करून पितरांसाठीच भरून ठेवला जातो. तर त्यामध्ये हरभऱ्याची डाळ, गव्हाचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, लाल सुक्या मिरच्या, मीठ असतं, थोडंसं तेलही घेऊ शकता तुम्ही, त्याचबरोबर गूळ असेल आणि आमरस आपण या दिवशी करतो तर एक आंबासुद्धा ठेवण्याची पद्धत आहे. तर आंबा का ठेवतात? बऱ्याच ठिकाणी जोपर्यंत पितरांच्या नावाने उपास करू जेवू घातला जात नाही किंवा पितरांना नैवेद्य ठेवला जात नाही तोपर्यंत आंबा खात नाही. तर घरातलं जे मुख्य जोडपं असतं तर ते लोक जोपर्यंत आपल्या आधीच्या पिढीतील पितरांना आमरस खाऊ घालत नाही अक्षय तृतीयेच्या निमित्ताने तर तोपर्यंत ते आंबा खात नसतात. बरेच जण असं पाळतात, तुम्हीही असं पाळत असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता यानंतर आपण पितरांसाठीच एक विधी करतोय. तर इथे मी काय केलं, गोवरीचा छोटासा तुकडा घेतला, तो पेटवून घेतला आणि त्याच्यावर अगोदर थोडंसं तूप टाकलं. त्याच्यानंतर नैवेद्यामधलेच काही पदार्थ आपल्याला त्या विस्तवावर टाकायचे आहे, गोवरीच्या विस्तवावर. तर इथे मी भात टाकला, त्यानंतर कुरडई टाकली. तुम्ही भजी वगैरे बनवली असतील तर तेही असे थोडेसे तोडून तोडून टाकू शकता किंवा अख्खे ठेवले तरीसुद्धा चालतील. पुन्हा एकदा वरून तूप टाकायचं आणि काय करायचं, आपण जो आंबा ठेवलेला होता ना तर तो आंबा थोडासा त्याच्यावर पिळायचा. जणू काही हा जो काही आता अन्नपदार्थांचा सुवास या गोवरीच्या विस्तवावर तयार होईल तो आपल्या पितरांपर्यंत पोहोचतोय असा त्याचा अर्थ होतो. आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये आणि माझ्या माहेरी या विधीला आगरी पिळणे असं म्हणतात, कारण याच्यावर आंबा पिळला जातो.
तर जसं आपण पितरांच्या नावाने काही नैवेद्य दाखवतो, नैवेद्याचं पान ठेवतो किंवा मग कधी कधी दही भाताचा नैवेद्य ठेवतो, तर हा विधीसुद्धा नैवेद्य दाखवण्याचाच एक प्रकार आहे. फक्त यामध्ये काय होतं, विस्तवावर आपण अन्नपदार्थ आणि तुपाची धार टाकल्यामुळे तो जो काही सुवास तयार होतो तो आपल्या पितरांपर्यंत जातो आणि त्यानंतर आपण जेवण करायला मोकळे असं ते असतं. तर साधारणतः दुपारी बारा वाजेच्या दरम्यान हा विधी करून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्ही जेवण करू शकता. हा विधी करत असताना तुम्ही बघितलं असेल की पाणी मी उलट दिशेने फिरवलं होतं. तर पितरांचा एकदा हा विधी झाला की त्यानंतर आपण जेवण करू शकतो. तर संपूर्ण पूजाविधी मी तुम्हाला दाखवला. तर कर्याच्या समोर तुम्ही बघू शकता एक पंती मी लावलेली आहे. इथे तुम्ही मातीची पंती लावली तरीसुद्धा चालेल किंवा मग गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करून त्यामध्ये एकेरी वात लावून तो दिवा म्हणजे त्या वातीची दिशा दक्षिणेला येईल अशा पद्धतीने तो दिवा लावला तरीसुद्धा चालेल. कारण पूजा कर देवपूजा करताना माझं तोंड पूर्वेला असतं, देव्हारा माझा पश्चिम दिशेला तोंड करून आहे आणि त्याच्या समोरच ही पूजा मी तुम्हाला मांडून दाखवली. तर मग पितरांसाठी म्हणजे त्या कर्याच्या समोर मी जो दिवा लावला तो दक्षिणेकडे तोंड करून लावला. तुम्हालाही जर डायरेक्ट दक्षिण दिशेला असा पितरांचा हा विधी तयार करणं किंवा ही पूजा मांडणी करणं शक्य नसेल तर मग तुम्ही फक्त दिव्याच्या वातीची दिशा दक्षिणेला करून ठेवा. एकदम साधी सोपी पद्धत आहे. काही ठिकाणी काय करतात, जी करा केळी असते तर तिच्यावर खरबूज म्हणा किंवा मग आता उन्हाळ्यामध्ये पितरांच्या नावाने दान करण्यासाठी जे फळं योग्य आहेत, काही ठिकाणी खरबूज, काही ठिकाणी लाल भोपळा, तर काही ठिकाणी काकडी वगैरे सुद्धा ठेवतात. पण आमच्याकडे आंबाच ठेवला जातो आणि तो मातीच्या भांड्यावर ठेवत नाही, तर तो साईडला ठेवतात. आणि ही जी मातीची भांडी आपण पाण्याने भरून ठेवतो तर ती झाकत सुद्धा नाही. तुम्ही तुमच्या या उपास करू जेवू घालण्याच्या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या हा पितरांचा विधी झाल्यानंतर जेवणासाठी दुसऱ्या कुळातील एखाद्या स्त्री पुरुषाला सुद्धा बोलवलं तरी सुद्धा चालेल. आणि एखादी जर तुमच्या कुळातली सुवासिनी स्त्री गेली असेल किंवा मग ज्या स्त्रीच्या नावाने तुम्ही हा विधी करतात तर तिचा जो नैवेद्य आहे तो तुम्ही गाईला सुद्धा देऊ शकता किंवा मग अशाच पद्धतीने अग्नीवर तो नैवेद्य ठेवून त्याचा धूर तिच्यापर्यंत पोहोचतोय, तिचा सुवास त्या स्त्रीपर्यंत जातोय, अशा पद्धतीचा विधी केला तरी सुद्धा चालतो. तुमच्यापैकी बरेच जण विचारतील की त्या शिध्याचं काय करायचं, तर तो शि-, शिधा जो आहे तो तुम्ही एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला दान करू शकता. हवं तर तुम्ही त्या पदार्थांमध्ये अजून थोडं थोडं पीठ मीठ वाढवू शकता, जेणेकरून एका व्यक्तीचा तरी स्वयंपाक होईल अशा पद्धतीने ते अन्नपदार्थ दिसले पाहिजे आणि ते तुम्ही दान करा. दान करणं शक्य झालं नाही तर मग ते अन्नपदार्थ तसेच सांभाळून ठेवा. तुमच्या पितरांच्या नावाने जेव्हा तुम्ही पुन्हा कधी नैवेद्य वगैरे बनवाल तर त्यासाठी वापरलं तरीसुद्धा चालेल. पण शक्यतो असा एकही व्यक्ती नसेल की त्याला दान करायला कोणी गरीब गरजू सापडायचाच नाहीये. नक्की दान करा, कारण या दिवशी दान, धर्म, जप, तप या गोष्टींना अतिशय महत्त्व आहे आणि त्याचंच खरं अक्षय पुण्य आपल्याला पदरी पाडून घ्यायचं असतं, कारण ते आपल्यासोबत कायम राहतं आणि हीच खरी अक्षय तृतीयेची महती आहे.
पितरांच्या नावाने तुम्ही जे काही मातीचं भांडं पूजलेलं असेल, करा असेल, केळी असेल किंवा करा केळी दोन्ही असेल, तर अर्थातच ती मातीची असल्यामुळे त्यातून पाणी पाझरतंच आणि त्याच्यामुळेच आपण खाली एक परात ठेवतो आणि त्याच्यामध्ये ती मातीची भांडी ठेवतो. पाझरलेलं जे पाणी आहे ते तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला घालू शकता. आणि समजा त्या कऱ्यामध्ये किंवा केळीमध्ये पाणी शिल्लक राहिलं तर त्याचा एक उपाय तुम्ही असा करायचा आहे, घरातल्या महिलांनी आपल्या हाताच्या दोन्ही ओंजळीने ते पाणी तुळशीच्या मुळाशी टाकायचं आणि त्यावेळेस पितरांचं स्मरण करायला विसरायचं नाही. तुम्हाला तुमच्या पितरांकडे जी प्रार्थना करायची असेल किंवा आपल्या घरावर तुमचा नेहमी आशीर्वाद राहावा किंवा मग पितृदेवो भव पितृदेवो भव असं म्हणत म्हणत तुम्ही त्या कऱ्यातलं किंवा केळीतलं जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ते तुळशीला घालू शकता. महिलांनी पितरांच्या नावाने करण्याचा हा एक अतिशय उत्तम विधी आहे आणि यामुळे पित्र नक्कीच संपूर्ण कुटुंबावर प्रसन्न होतात. यानंतर तुळशीला हळदी कुंकू लावायचं, महिलांनी स्वतःलाही हळदी कुंकू लावून घ्यायचं, दिव्याने ओवाळून घ्यायचं, तुळशीला नमस्कार करायचा.
तर या व्हिडिओमध्ये तुम्ही अक्षय तृतीयेची संपूर्ण पूजा विधी बघितली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर कुणाला समजा अक्षय तृतीयेच्या पूजाविधीबद्दल काही माहिती नसेल तर त्यांना सुद्धा या व्हिडिओद्वारे ते माहिती होईल. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण फेसबुकवर सुद्धा आहोत, तर फेसबुकवर सुद्धा आपलं Delhikar Marathi याच नावाने पान आहे, म्हणजे ज्याला आपण फेसबुक पेज म्हणतो. छोट्या छोट्या व्हिडिओंसाठी तुम्ही मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता. आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या भरभरून शुभेच्छा.